नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज तुम्हाला स्वामी विशेष संदेश देऊ इच्छित आहेत. ते तुम्हाला म्हणतात की बाळा, आम्हाला माहीत आहे की तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता असून प्रत्येक वेळी ती उपयोगी येत नाही. माणसाकडे त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे आणि ज्याच्यात हे असतं त्याचं मन हृदय निर्मळ होतं आणि अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. तेव्हा स्वतःला खूप हुशार समजणे, स्वतःला खूप सुंदर समजणे यामध्ये तुझा मोठेपणा किंवा तुझी पद प्रतिष्ठा वाढत नाही, तर तुझं मन ही तितकंच निर्मळ आणि स्वच्छ असायला हवं, तरच मी तुला जागा देतो. पण बाळा, मला माहिती आहे की तुझं मन खूप सुंदर आणि प्रामाणिक आहे. तू प्रत्येकाचा तुझ्या अंतःकरणातून विचार करतो, भले तो व्यक्ती तुझ्यासोबत कितीही वाईट कारस्थानं करत असेल, पण तू माझ्या दिलेल्या सर्व आश्वासनाचे पालन करतो. त्यामुळे आज मी तुझ्यासाठी तुला एक आश्वासन देतो की तुझ्या जीवनात कधीही वाईट व्यक्ती तुझे काहीच बिघडवू शकणार नाहीत आणि कुठलेच वाईट संकट तुझ्याजवळ येणार नाही. मग तुझा माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करायला विसरू नकोस, मग भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात की बाळा, सर्वात पहिले तुम्ही तुमच्यात असणारा मीपणा सोडा, मग मोठे व्हाल. सहाय्य करा सोबत मिळेल, दान करा धन मिळेल, त्याग करा आत्मानंद मिळेल, श्रम करा सुख मिळेल, समाधानी राहा सुखी व्हाल आणि भक्ती करा मुक्ती मिळेल, ध्यान करा ज्ञान मिळेल, प्रार्थना करा प्रगती होईल. कसं आहे ना बाळांनो, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं आणि ते सर्व काही देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल कधीच गर्व बाळगू नये, कारण फक्त डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय माणसाचे डोळेही उघडत नाहीत. पण राग आल्यावर मात्र थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. राग माणसाचा सर्वात मोठा आणि वाईट शत्रू आहे. असा जगात कोणीच नाही ज्याने राग केला आणि त्याचे कल्याण झाले. राग चांगला ना वाईट निघून जातो पण बसतो. त्यामुळे रागाला कधीही तुमच्याजवळ आश्रय देऊ नका. आपल्यात असणारा मीपणा दूर ठेवा आणि विश्वास ठेवा. आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. आणि हेही विसरू नका, बाकी काही सर्व देवावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवायचाच आहे तर तो फक्त तुमचे माता पिता आणि तुमच्या परमेश्वरावर ठेवा.
कारण हे जग तुमच्यासोबत फक्त स्वार्थापुरतं राहतं, कोणालाही तुमच्या भल्याचं पडलेलं नाही. हे ज्या दिवशी तुम्ही ओळखून घ्याल त्या दिवशी तुम्ही जगामध्ये प्रत्येक संकटापासून दूर राहण्यासाठी पुढे असाल. संसार करताना नेहमी दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवला आणि अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा नक्कीच होईल हा विश्वास ठेवा. पण पती पत्नीने संसार करताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा की प्रत्येकाला प्रत्येक इच्छा पूर्ण होईलच असं नाही आणि सर्व काही जोडीदार हे मनासारखे असतीलच असंही नाही. परंतु प्रेमाने जग जिंकता येतं, प्रेमाने सर्व नाती बदलतात हेही तितकंच सत्य आहे. संसार म्हटलं की आपल्याला हवं तसं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे असते. यामधून मग फक्त प्रेम अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणूनच त्याग करा, आत्मानंद मिळेल हे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा मंत्र नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात की तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना या जगात कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. मग नेहमीच उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचाराचाही करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. बाळा, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच पवन आहे, मीच आहे जल, गगन ही मीच आहे, अक्कलकोटात ही मीच आहे आणि दोन्ही ध्रुवावर मीच आहे, कैलास पर्वतावर मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि जाणारही नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे मात्र विसरू नकोस. मी तुझ्यावर क्षणभर लक्ष ठेवतो आणि पुढेही तुझे रक्षण करणारच आहे यावर विश्वास ठेव आणि तुझे सत्कर्म चालू ठेव. बाकी सर्व देवावर सोपवून दे, कारण तुझ्याने शक्य होणार नाही ते शक्य करणारे स्वामी तुझ्या मागे हात ठेवून आहेत. तुमच्या हातावरील रेषेत दडलेलं भविष्य कधीच पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि तुमच्या मुखात स्वामीचे नाम राहू द्या. कारण की या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकवते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आणि परकं कोण. पण स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटांना सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय हा आपलाच होतो असा अनुभव येतो. परंतु ती पात्रता मिळवण्यासाठी तुम्ही स्वामींची तशी नितांत भक्ती करायला हवी. स्वामींची सेवा तुम्ही स्वामींनी सांगितलेला आचरणामध्ये राहून करायला हवी.
स्वामींना तुमच्याकडून दुसरं काहीच नकोय, फक्त तुमचे स्वच्छ मन आणि त्या मनातून निघालेले तुमचे स्वच्छ भाव हेच तुम्हाला स्वामीपर्यंत घेऊन जातात. आणि तुम्हाला स्वामीपर्यंत जोडण्यासाठी तुम्ही केलेले स्वामींचे नामस्मरण यांचा धागा तुम्ही जितका जास्त जाड जितका कराल, तितका मोठा कराल, तितके स्वामी तुम्हाला जवळ घेतील. तुमचं हे मग स्वामींवर असाच विश्वास असेल आणि तुम्हीही असे स्वामीची भक्ती करत असाल तर स्वामी यांना सांगा की स्वामी, मला तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे, तुम्ही मला दर्शन द्या आणि भेट द्या. स्वामीचरणी प्रार्थना करा, ती नक्कीच ऐकतील आणि तुम्हाला थेट भेट आणि दर्शन देतील. आता फक्त स्वामीचरणी एकच प्रार्थना असावी की एक आस एक विसावा, नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा, हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी वसावा. फक्त स्वामी, मी जे तुमची तोडकी मुडकी सेवा करत आहे, नामस्मरण करत आहे, ते तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या सेवेत कधीही खंड पडणार नाही असा वर मला द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही आजचा स्वामींचा हा संदेश भक्तिभावाने आणि प्रेमाने ऐकलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.